जो व्हिडिओ आपण पाहताय हा दोघा भावांमधल्या वादाचा आहे. लहान भाऊ मोठ्या भावाच्या घरात घुसून त्याच्यावर हल्ला करतोय, मारहाण करतोय, मसाला कुटायचं मुसळ डोक्यात घालायचा, जिवे मारण्याचा प्रयत्न करतोय, पण पोलिसांसाठी हा अदखलपात्र गुन्हा आहे. लहान भावाने मोठ्या भावाची हत्या केल्यानंतर तो दखलपात्र होईल असं भविष्यात घडू शकतं, कारण लहान भावाला राजकीय पाठबळ आहे. त्याच्या जोरावर त्याने अनधिकृत बांधकाम केलंय. या बांधकामाविरोधात वेळीच कारवाई करणं उल्हासनगर महानगरपालिकेचं कर्तव्य होतं, पण मनपाने ते पार न पाडल्याने लहान भावाची हिंमत वाढली आणि त्याने मोठ्या भावाची गैरसोय लक्षात न घेता बांधकाम केलं. नवी मुंबईतील कोणी पोलीस अधिकारी मोठ्या भावावर दबाव आणतात, राजकीय नेते फोन करून धमकावतात. इतकं होऊनही बधत नसल्याने आता सरळ जीवघेणा हल्ला करण्यात आलाय. मूळ काय तर अनधिकृत बांधकाम. आणि या सगळ्या चिघळलेल्या परिस्थितीला जबाबदार कोण तर उल्हासनगर महानगरपालिका. आपल्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर मनपा आयुक्त जबाबदार असतील असं निवेदनच आता मोठ्या भावाने पोलिसांना दिलंय.
नमस्कार, मी आहे प्रफुल्ल केदारे. आपण पाहत आहात Media Bharat News. खरं तर उल्हासनगर आणि अनधिकृत बांधकामं हे समीकरण आता या महाराष्ट्राला काही नवं राहिलेलं नाहीये. वास्तविक पाहता या शहरातील अनधिकृत बांधकामं धुंडाळणे, त्यांची नोंद ठेवणं आणि त्यांच्यावर निष्कासनाची कारवाई करणं हे महापालिकेचं आणि तेथील संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांचं कर्तव्य आहे. परंतु ही कर्तव्यपूर्ती वेळीच न केल्या गेल्याने अनेक वेगवेगळ्या प्रसंगांना इथल्या नागरिकांना सामोरे जावं लागत आहे. स्वतः तक्रारी केल्यामुळे अनेकदा काय होतं की अशा तक्रारी करणाऱ्यांमध्ये एकमेकांच्या परिचित मंडळी असते आणि अधिकाऱ्यांनी आपली कर्तव्य बजावणी न केल्यामुळे या तक्रारी विकोपाला जातात, एकमेकांना गुन्हे नोंदवण्यापर्यंत जातं आणि एखाद्याचं आयुष्य उद्ध्वस्त होण्यापर्यंतची वेळ येते. आपण काही दिवसांपूर्वी ॲडव्होकेट वनिता ओवळेकर यांचं प्रकरण पाहिलं होतं, ज्यामध्ये उल्हासनगर महानगरपालिकेच्या प्रशासनाने 4 वर्ष सतत त्यांची कशा प्रकारे छळवणूक केली होती. त्यानंतर त्यांना दिलासा मिळाला आणि या त्यांच्या प्रकरणामध्ये नगरपालिकेने निष्कासनाच्या कारवाईचा आदेश संमत केला. परंतु आता असंच एक प्रकरण उल्हासनगरमध्ये गेल्या अनेक महिन्यांपासून चर्चेमध्ये आहे, श्रीनिवास गौरवार यांचं. नेमकं त्यांच्या या प्रकरणाच्या मागची पार्श्वभूमी काय आहे, आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. श्रीनिवासजी, तुम्ही एका अनधिकृत बांधकामाची तक्रार केली आहे. नेमकी घटना काय आहे आणि कधीपासून हा त्रास तुम्ही सहन करताय?
महानगरपालिकेला मी वारंवार पाठपुरावा केला त्या अनधिकृत बांधकामाबद्दल, तरी त्यांच्याकडनं मला काही प्रतिसाद मिळाला नाही.
पण असं कळतं की तुमचं म्हणजे घरगुती वाद आहे, तुमच्या घरातलीच गोष्ट आहे, मग एवढ्या विकोपाला जायचं कारण काय?
ते भावाला खूप वेळा संधी दिली मी, पण त्यांनी काही प्रतिसाद दिला नाही. आणि हे काम महानगरपालिकेचे असल्यामुळे मला ते महानगरपालिकेला कंप्लेंट द्यावी लागली आणि त्यामुळे ते माझ्या अंगलटीच उलट कंप्लेंट आली माझ्यावर.
नेमकी काय कंप्लेंट आली तुमच्यावर?
ते माझ्या भावाच्या मिसेसनी माझ्यावर कंप्लेंट केली की छेडखानी करतो म्हणून.
पण तुम्ही महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांशी, कर्मचाऱ्यांशी सतत संपर्कात आहात, त्यांच्याकडनं काय रिस्पॉन्स मिळाला तुम्हाला?
ते भ्रष्ट असल्यामुळे मला त्यांच्याकडनं काही रिस्पॉन्स नाहीये. मला फिरवत राहतात आहे अजून पण, आज ये उद्या ये. आणि त्यांच्याबद्दल कंप्लेंट सुद्धा झाली भावाबद्दल, तरी पण काही प्रतिसाद नाही मिळाला अजूनपर्यंत.
याच्यामध्ये तुम्हाला कोणता तरी पोलीस अधिकारी आहे तो देखील धमक्या देतोय असं ऐकण्यात येतंय,
हा, पोलीस अधिकारी आहे, नेते आहेत, सगळ्यांकडनं मला फोन येतात आणि कंप्लेंट ते लोक धमक्या देतात मला की मिटून घ्या, महानगरपालिकेत कंप्लेंट परत घ्या.
काय?
आता तुमच्या त्या कोणीतरी त्याला सांगितलं की कंप्लेंट माझ्यावर उलट ती कंप्लेंट टाकली त्यांनी.
पण तुम्हाला काय म्हणजे एवढं छळवणूक झाल्यानंतर देखील आशावाद आहे का की तुम्हाला न्याय मिळेल असं?
मी त्यांनी नाही जरी सपोर्ट केला तरी मी लढत राहणारच, किती वेळ पण असू दे लढणारच मी. महानगरपालिकेला मी वारंवार कंप्लेंट करतच राहणार.
मग गेली एवढे महिने तुम्ही संघर्ष करताय, सतत तुम्हाला म्हणजे हेरझाऱ्या घालाव्या लागतायत, अर्ज, विनंत्या सगळं करून देखील महापालिकेचा काय नेमका अनुभव काय आलाय तुम्हाला?
महानगरपालिका आपलं मस्त आहे, ते लोक जे कंप्लेंटदार आहे त्याला फिरवत राहतात ते फक्त, अजून काहीच नाही. आज ये उद्या ये, आज ये, हेच चालू आहे त्यांचं उत्तर तेच आहे.
वास्तविक पाहता उल्हासनगर महानगरपालिकेमधल्या अनधिकृत बांधकामांचा प्रश्न जो आहे तो अनेक वर्षांपासून चर्चेत आहे आणि शहराचं कुप्रसिद्धतेसाठी देखील हा मुद्दा वारंवार ऐरणीवर येत असतो. या प्रकरणी ज्या पद्धतीने गौरवार अनेक महिन्यांपासून प्रशासनाकडे न्याय मिळण्यासाठी किंवा दाद मिळण्यासाठी हेरझाऱ्या घालतायत, असे अनेक प्रसंग आहेत, अनेक प्रकरणं आहेत की ज्यामध्ये सर्वसामान्य माणसाला कुठलाही त्याला प्रतिसाद दिला जात नाही. मात्र येथील अधिकारी कर्मचारी ज्या कर्तव्य दक्षतेचा आपण पगार घेतोय त्याच्याशी मात्र बेईमान होताना दिसत आहेत.